दारव्हा शहरात चार बालकांचा पाण्यात बुडून मृत्यू. यवतमाळ जिल्ह्यातील दारव्हा शहरात जुने रेल्वे स्टेशन परिसरात वर्धा नांदेड रेल्वेच्या उड्डाणपुलासाठी खोदकाम करण्यात आले होते. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी साचले होते. खोदलेल्या खड्ड्यात चार मुले बुडाल्याची धक्कादायक घटना सायंकाळी घडल्याने खळबळ उडाली आहे. ही मुले तेथे नेमकी कशासाठी गेली होती हे कळलेले नाही. या पाण्यात पडल्याने चार मुलांना नाकातोंडात ते पाणी गेले. स्थानिकांनी या मुलांना कसेतरी बाहेर काढले. त्यानंतर त्यांना प्रथम उपचार देण्याचा प्रयत्न करण्यात आला. मात्र मुलांची प्रकृती गंभीर असल्याने त्यांना तातडीने यवतमाळ येथे हलविण्यात आले. या मुलांना रुग्णालयात दाखल केल्यानंतर डॉक्टरांनी तपासून मृत घोषित केले. या मुलांची नावे रिहान अस्लम खान वय 13 वर्ष, गोलू पांडुरंग नारनवरे वय 10 वर्ष, सौम्या सतीश खडसन वय 10 वर्ष, वैभव आशिष बोतले वय 14 वर्ष अशी आहेत. ही सर्व मुले दारव्हा रेल्वे स्टेशन परिसरात राहणारी असून या मोठ्या दुर्घटनेने परिसरात रेल्वे आणि प्रशासनाविरुद्ध रोष व्यक्त होत आहे. परिसरात तणाव आणि हळहळ. या घटनेची माहिती शहरात पसरताच रुग्णालय परिसरात नागरिकांची मोठी गर्दी होती. त्यामुळे येथे काही काळ तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. पोलिसांनी घटनास्थळी जाऊन तणाव निवळण्यासाठी प्रयत्न केला. या चारही मुलांवर प्राथमिक उपचार केल्यानंतर प्रकृतीत सुधारणा होत नसल्याने ऑक्सिजन लावून त्यांना यवतमाळला हलविण्यात आले होते. दोन रुग्णवाहिकेद्वारे चारही मुलांचे मृतदेह यवतमाळ येथून दारव्हा येथील उपजिल्हा रुग्णालयात रात्री 9 वाजताच्या सुमारास आणण्यात आले. त्यावेळी नागरिकांनी रुग्णालय परिसरात मोठी गर्दी केली होती. चला तर आपणास थेट घटनास्थळी घेऊन जात आहे, जेथे आमच्या प्रतिनिधीने काही नागरिकांसोबत बातचीत केली आहे.
आज आपण दारव्हा रेल्वे स्टेशन या ठिकाणी आहोत. या ठिकाणी दुर्दैवी घटना घडून इथं चार बालकांचा या पुलाच्या खड्ड्यामध्ये पाण्याचा अंदाज आल्यामुळं मृत्यू पावले. त्याबाबत आता आपण मनसेचे तालुका अध्यक्ष लाला पांडे यांच्यासोबत बातचीत करूया.
नमस्कार, मी लाला पांडे, मनसे तालुका अध्यक्ष दारव्हा. तुम्हाला सांगण्याचं तात्पर्य एवढाच आहे की हे जे रेल्वे प्रशासनचं काम चालू आहे हे ठेकेदाराअंतर्गत सुरू आहे आणि ठेकेदार हे 2-3 वर्षापासून हे कामं रेल्वे प्रशासनानं हातात घेतली. रेल्वे जाणं हे चांगलीच गोष्ट आहे, भागाचा विकास होतो, पण ते मृत्यूचंही कारण ठरू शकते हे आमच्या दारव्यावासियांना आज माहीत पडलं. कारण की आज आमच्या दारव्यावासियांना जे मृत्यूचं डोंगर त्यांच्या याच्यावर कोसळलेलं आहे, त्याच्यात सर्व दारव्हा शहर हे दुःखमय झालेलं आहे. चार लहान बालकं होते, चार बालकाचं इथं एक दुर्दैवी अंत झालं. सर्व समाज धर्माचे लोक त्यांच्या शवव्यवस्थेसाठी इथं उपस्थित होते. पण महत्त्वाचा विषय म्हणजे आमचं जे उपजिल्हा रुग्णालय आहे, उपजिल्हा रुग्णालयामध्ये जेव्हा या बालकांना घेऊन गेलं, तिथं ऑक्सिजनची व्यवस्था नव्हती, चांगली डॉक्टर्सची उपलब्धता नव्हती, ट्रामा केअर सेंटर हा बंद पडलेला, धूळ खात आहे, तिथं मशिनरीज नाही, त्यांना पाहण्यासाठी कोणीच नाही. त्यामुळं कोणत्याही पेशंटला तिथून रेफर करायचा एक आदेश येते आणि दारव्हा ते यवतमाळ जायपर्यंत मधातच मृत्यूला सामोरं जावं लागतं. हीच वेळ या मुलांवर आली. त्याकरिता हे जे आता जे झालं ते झालं, पण आमची एक मागणी आहे. मागणी अशी आहे की महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही मागणी करते की या मुलांची आर्थिक परिस्थिती जर पाहिली तुम्ही तर इथं काहीच नाही आणि ठेकेकर्मी आपल्या मस्तीतनी कामं करत आहे. आणि आमचे जे राजकीय लोक आहे, इथले पुढारी, त्यांनी या प्रकरणाकडे लक्ष न घालता तात्काळ मदत तर कुणीच इथं येऊन सगळे त्यांनी भेटी देऊन गेल्या, पण तात्काळ मदत कुणी खिशात हात घालून केली नाही. त्यांना जे गरज आहे त्या गरजेचं काम आजही कुणी करायला तयार नाही. फक्त प्रशासनाकडे बोट दाखवत आहे. आणि प्रशासनाने हे विचार करावा की रेल्वे प्रशासन असो का कोणतंही प्रशासन असो, त्यांना मृत्यूशी खेळण्याचा कोणालाही अधिकार नाही. म्हणून आम्ही या विषयानं सांगू इच्छितो की माझे जेवढे मनसेचे पदाधिकारी, गावातले लोक मिळून जर या आर्थिक मदत जर या कुटुंबाला मिळाली नाही तर खळखट्याकपणे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या स्टाईलने मोठं उग्र आंदोलन करू आणि त्यांना आर्थिक मदत मिळवून देऊ आणि गुन्हे दाखल करा, जेणेकरून त्यांना माहीत पडलं पाहिजे की इथं बॅरिकेड लावले पाहिजे. आज हे तुम्ही जे पाहत आहे हे कालपर्यंत काहीच नव्हतं. आज पाण्याचा उपसा सुरू आहे.
कंपाऊंड वगैरे काही नव्हतं असं?
काहीच नव्हतं, काहीच नव्हतं.
आणि पाणी उपसा?
काहीच नव्हता, पाणी तर भरून होता.
हो. आज हा पाणी उपसा चालू केला आहे.
आज पाणी उपसा चालू केला, फलक लावलं इथं.
हो.
सुरक्षा रक्षक नव्हतं, कोणीच नव्हतं.
हे फलक नव्हतं अगोदर?
काहीच नव्हतं, काहीच नव्हतं.
तुमच्या भावाचा मुलगा होता. काय नाव त्याचं?
तिचं नाव पांडुरंग नारनवरे.
अच्छा, किती वर्षाचं होतं ते?
ते तरी एवढं एवढंच होतं.
10 वर्ष.
10-11 वर्ष.
सगळ्यात लहान तोच होता, 8 वर्ष.
आणि दुसरा माझा भाऊ, चुलत भाऊ.
मुलं हो. हो.
म्हणजे एका घरचे दोन. आणि तिचं नाव आतिश खडसे आहे.
हो.
आणि तिसरा नंबर एक सतीश बोदले आहे.
अच्छा.
चौथा नंबर असलम शाह ना?
असलम शेख.
असलम शेख आणि त्यांचा मुलगा.
हो. असे चारच?
चार.
हा, चार बालक या ठिकाणी मृत्यू पावले आहेत. प्रशासन काय कारवाई करते याकडे सर्वांचे लक्ष लागलेलं आहे. मी Maharashtra News Live साठी दिलीप कुमार चव्हाण, दारव्हा. धन्यवाद.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा विजय असो.